तहसील कार्यालय समोरच्या अर्धवट करण्यात आलेल्या रस्त्यामुळे नागरिक त्रस्त झाले असून सततच्या धुळीमुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. प्रशासनानं या गंभीर गोष्टीकडे लक्ष देऊन तात्काळ रस्ता पूर्ण करावा, अशी मागणी नागरिकांकडून करण्यात आली आहे. धुळ्यातील श्रीराम पेट्रोल पंप ते राजवाडे संशोधन मंडळापर्यंतच्या रस्ता काँक्रिटीकरण कामाचं पालकमंत्र्यांच्या हस्ते काही महिन्यांपूर्वी उद्घाटन करण्यात आलं. मात्र संबंधित ठेकेदाराने श्रीराम पेट्रोल पंप ते तहसील कार्यालयापर्यंत अर्धवट रस्ता केल्यानं नागरिकांना असंख्य अडचणींचा सामना करावा लागतोय.
मी राज साळवी, एकलव्य सेना अध्यक्ष. मी नेहमी तहसील कार्यालयामध्ये कामासाठी येतो, लोकांच्या कामासाठी. तर त्यावेळेस इथं जवळजवळ एक महिन्यापासून हे रोडाचं काम या ठिकाणी चालू केलेलं आहे. अर्धं काम केलं बारापत्तरकडे, पण तहसील कार्यालयापासून तर शेवटच्या कोपऱ्यापर्यंत इथं फक्त कॉन्ट्रॅक्टरने खडी टाकून दिलं आणि ती सिमेंटची धूळ टाकून दिली. एक महिन्यापासून या धुळीचा एवढा त्रास आहे इथल्या संपूर्ण दुकानदारांना आहे. परत सरकारी कार्यालयामध्ये पण धूळ जाते आणि इथं येणारे जाणारे जे कामाला येणारे जे लोक आहेत यांना धुळीपासून खूप त्रास आहे साहेब. संबंधित ठेकेदार त्या तपास लागत नाही, काही नाही. इथं पाणी मारत नाही. पाणी जर मारलं असतं तर धूळ थांबला असता. समोर झेरॉक्स दुकान, मागे मागे किमती झेरॉक्स मशीन आहेत आणि धूळमुळे खराब होते. तरी माझी विनंती आहे की इथले जे ठेकेदार असतील त्यांनी जागं व्हावं आणि इथं धूळमुळे नागरिकांना एवढा त्रास आहे की अत्यंत खूप त्रास आहे. माझ्या गळ्यात बघा स्कार्फ घेऊन मी या ठिकाणी आलेलो आहे की मला या धूळपासून खूप त्रास होतो. मला जर त्रास होतो तर इतर लोकांना सुद्धा त्रास होतो. म्हणून आमची विनंती आहे की ठेकेदारांनी लवकर जागे होऊन जर काम लेट जरी करत असेल पण इथं कमीत कमी दिवसातून 2-3 वेळा ट्रॅक्टरने पाणी मारावं आणि लोकांच्या आरोग्याला धोका होणार नाही याची काळजी नगरपालिकेने घ्यावी. या ठिकाणी पत्रकार साहेब आले, त्यांनी दखल घ्यावी ही विनंती या ठिकाणी करीत आहे.
तहसील कार्यालयाच्या पुढे जाणाऱ्या रस्त्यावर केवळ खडी टाकून वेळ मारून नेण्याचा प्रयत्न संबंधित ठेकेदारानं केलाय. या अर्धवट रस्त्यामुळे या परिसरात धुळीचं साम्राज्य निर्माण झालं असून तहसील कार्यालयासह विविध शासकीय कार्यालयात येणाऱ्या नागरिकांना या धुळीचा सामना करावा लागतोय. यामुळे नागरिकांचं आरोग्य चांगलंच धोक्यात आलंय. प्रशासनाने या गंभीर बाबीकडे लक्ष देऊन तात्काळ संबंधित ठेकेदाराकडून रस्ता पूर्ण करून घ्यावा, अशी मागणी आता सर्वसामान्य जनतेकडून यामुळे जोर धरतीये.
Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.